Marathi story गोष्ट तुझी माझी. म्हणता म्हणता दिवस सरत होते. तिचं MA पण पूर्ण होत आलं होतं. तशी ती घरचं सांभाळून अभ्यास करत होती. त्याची आणि सर्वांची मदत होतच होती. सुट्टी दिवशी एखादा नवीन पदार्थ करून साऱ्यांना खाऊ घालायची कधीतरी. मूव्ही, पिकनिक असे ही प्लॅन बनवायचे. विनूचा अभ्यासही तीच घ्यायची. तिचे पहिले सणवारही छान पार पडले. 2 वर्षं सरली. ती MA ही उत्तमरित्या उत्तीर्ण झाली. परीक्षा संपून 2 आठवडे झाले होते. तीही जरा रिलॅक्स झाली होती. अशाच एका संध्याकाळी ती आणि तो आपल्या रूममध्ये बसून गप्पा मारत होते. तेवढ्यात दारावर थाप पडली. आत येऊ? वहिनी म्हणाल्या. दोघे हसत म्हणाले, या ना. त्या आत आल्या तेव्हा तो म्हणाला, काय वहिनी तुम्ही कधीपासून परमिशन घ्यायला लागलाय? यायचं ना बिनधास्त. घ्यायला लागते परमिशन भाऊजी, कारण आता तुम्ही एकटे नाही आहात की नाही वहिनी म्हणाल्या. अहो हे काय वहिनी, खरंच तसं काही नाहीये. तुम्ही हवं तेव्हा येऊ शकता. नॉक करायची गरज नाही. तिने त्याच्या बोलण्याला दुजोरा दिला. बरं ठीक आहे, यापुढे नाही करणार मी नॉक. अगं बघ मी काय सांगायला आले होते आणि काय सांगत बसले. मी आणि आई आपल्या एका नातेवाईकाकडे बारशाला चाललोय. तू पण चल ना, फ्रेश वाटेल जरा. गेले कित्येक दिवस फक्त अभ्यास आणि अभ्यासच केलायस तू. बाहेर फिरून आलीस म्हणजे बरं वाटेल. वहिनींनी सांगितलं. हो तुम्ही खाली थांबा, मी येतेच तयार होऊन. ती म्हणाली. हो तू ये आवरून. भाऊजी छोटी झोपलीय रूममध्ये, जरा लक्ष द्या हं. मी दूध बिस्किटं काढून ठेवलेत किचनमध्ये, उठली तर तेवढी द्या तिला. जाता जाता वहिनी म्हणाल्या. हो वहिनी, फिकर नॉट. मी देईन लक्ष, तुम्ही या जाऊन. तो वहिनींच्या मागे बाहेर पडला. ती छान तयार होऊन खाली आली. वहिनींना ड्राईव्ह करता यायचं. आज त्या गाडी चालवत होत्या. 4च्या दरम्यान तिघी बारशाच्या ठिकाणी पोहोचल्या. आईच्या चुलत बहिणीच्या नातवाचं बारसं होतं. त्या आत आल्या. बारसं व्यवस्थित झालं. आता सगळ्यांच्या गप्पागोष्टी सुरू होत्या. आईची बहीण आली आणि त्यांना म्हणाली, चल बाई मालती, ओटी भरण्याचा पहिला मान तुझा. असं म्हणत त्यांच्या हाताला धरून घेऊनच गेली. अनु आणि वसुधा वहिनी तिथेच गप्पा मारत बसल्या. बाजूलाच 4-6 बायका बसल्या होत्या. त्यांच्याकडे बघून काहीतरी कुजबुजत होत्या. त्यांचा संवाद वहिनी आणि अनुच्या कानी पडत होता. एक दुसरीला विचारत होती, ती वसुधाजवळ कोण आहे गं? दुसरी तिला सांगत होती, अगं ती मालतीची धाकटी सून, मुकुंदाची बायको. परत त्या दुसऱ्या बाईने विचारले, तिला काही मूलबाळ? ती पहिली खांदे उडवत म्हणाली, कुठे काय शिकतेय म्हणे ती, अजून 2 वर्षं झालीत लग्नाला, अजून तरी काही नाहीये. अगं बाई आता काय करणार आहे एवढं शिक्षण घेऊन, शेवटी काय घरीच बसायचंय ना मुलांना आणि संसार सांभाळत. आणि मी ऐकलंय त्यांच्या वयात अंतर आहे म्हणे? ती दुसरी बोलत होती. अंतर जरा जास्तच 10-12 वर्षांचं आहे. पहिली तुसडेपणाने बोलली, अगं बाई ही 20-25 वाटते म्हणे. त्यांची तर पन्नाशीच उलटली असेल नाही? आता काही होईल असं वाटत नाही. या वाक्यावर दोघी खदाखदा हसत होत्या. आता अनुला ते ऐकणं असह्य होत होतं. ती उठून बाहेर आली. पाठोपाठ वहिनीसुद्धा आल्या. तिच्या पाठीवरून हळुवारपणे हात फिरवला. गालावरून ओघळणारे अश्रू तिने पटकन पुसले. दोघी आत आल्या तोपर्यंत आईचंसुद्धा झालंच होतं. सगळ्यांचा निरोप घेऊन तिघी गाडीत बसल्या. गाडीत कोणी बोललं नाही. अनु आणि वसुधा गप्पच होत्या आणि आईंना थकव्यामुळे झोप लागली होती. 7:30च्या दरम्यान घरी पोचल्यावर छोटी आणि मुकुंद खेळत होते तर दादा आणि बाबा कसल्यातरी गप्पा करत होते. सगळ्याजणी फ्रेश होऊन आल्या. वहिनी आणि अनु स्वयंपाकाला लागल्या आणि बाकीचे बाहेर होते. अनु वहिनींना सांगत होती, वहिनी झाला प्रकार कुणाला सांगू नका प्लीज. नाही गं नाही सांगणार. तूही जास्त विचार करत बसू नकोस त्यांचा. सोडून दे, लोक काय बोलत असतात गं. वहिनी तिला समजावत म्हणाल्या. हो वहिनी. ती म्हणाली. जेवण उरकली. सगळे बाहेर गप्पा मारत होते. अनु मात्र वर तिच्या खोलीत बसली होती. राहून राहून तिला तोच प्रसंग आठवत होता. तिला पुन्हा पुन्हा तेच वाक्य आठवत होतं. त्याची पस्तिशी उलटली. ती विचार करत होती, आपण आपलाच विचार करत होतो. पत्नी म्हणून आपलं काही चुकतंय का? आपण आपल्या जोडीदाराचा विचार करायला हवा होता. तिच्या गालावरून झरझर अश्रू उतरत होते. तेवढ्यात दार वाजल्याचा आवाज आला. तिने पटकन डोळे पुसले. तो येऊन तिच्या जवळ बसला. ती त्याला बिलगली. काय गं, काय झालं, रडतेस का? त्याने विचारलं. नाही, काही नाही झालंय आणि मी रडत नाहीये असं म्हणत तिने मिठी अजून घट्ट केली. ती कशामुळे तरी खूप दुखलीय हे त्याला कळलं होतं. कारण जेव्हा असं काही व्हायचं ती अशीच त्याला घट्ट मिठी मारायची आणि तोही त्यावेळी तिला प्रेमाने कवटाळायचा. आता ही त्याने तेच केलं होतं. ती थोड्यावेळाने शांत झाली. त्याने तिला झोपवली. हे सगळं होऊन एक आठवडा उलटला. खरं तर तिला डॉक्टरेट करायचं होतं मराठीत. पण आता तिने थांबवायचा निर्णय घेतला होता. एक वर्षाची गॅप घेऊन नंतर पुन्हा सुरू करीन असं सांगायचं तिने ठरवलं होतं. पण त्यामागचं खरं कारण ती कोणालाच सांगणार नव्हती. तिने सगळ्यांना आपला निर्णय सांगितला. मुकुंदला जरा धक्का बसला होता. कारण पत्नी होण्याआधी ती त्याची विद्यार्थिनी होती आणि तिचं मराठी विषयावरचं प्रेम त्याला माहीत होतं. त्याने पुन्हा पुन्हा खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न केला, तिला समजावलं, पण ती आपल्या निर्णयावर ठाम होती. शेवटी त्याने तो नाद सोडला. तिने न सांगताही वहिनींना त्यामागचं कारण उमगलं होतं. आता ती विनूच्या शाळेत मराठीची शिक्षिका म्हणून काम करू लागली होती. सगळं नीट चाललं होतं. मुकुंदसुद्धा थोडा वरमला होता. विनू आता पहिलीत होती.
अनु सगळं अगदी तत्परतेने सांभाळत होती. आई बाबांकडे पण लक्ष देत होती. कारण आता ताईचं लग्न झालं होतं. त्यामुळे ते अचानक एकटे पडले होते. पण अनु आणि मुकुंद दोघे व्यवस्थित त्यांची काळजी घेत होती. आता त्यांच्या लग्नाला 3 वर्षं होत आली. दिवस छान जात होते. डिसेंबरचा शेवटचा आठवडा होता. शाळांना नाताळच्या सुट्ट्या लागल्या होत्या. अनु 4 दिवस आईकडे गेली होती. ती 27 तारखेला संध्याकाळी परतली. ती मुळी डोकं धरूनच दारावरची बेल वाजवली तेव्हा आई उठून आल्या. दारात अनु उभी होती. तिने बॅग आत नेली आणि आईंना म्हणाली, आई थोडं लिंबू पाणी द्याल का प्लीज, डोकं गरगरतंय. काल परवापासून पोटात मळमळतंय. पित्त उठलंय बहुतेक. लिंबू पाणी पिऊन जरा पडते म्हणजे बरं वाटेल. बरं मी आणते, तू फ्रेश हो जा. असं म्हणून आई किचनमध्ये गेल्या आणि ती वर तिच्या बेडरूममध्ये. थोड्या वेळाने आईंनी तिला लिंबू पाणी दिलं. ते पिऊन ती जरा झोपली. उठली तेव्हा तिला जरा बरं वाटलं. पण पोटात मळमळत होतंच. ती आवरून खाली आली तेव्हा आई पान वाढत होत्या. ती म्हणाली, आई मला नकोय आज जेवायला. मी नुसतं एखादं फळ खाईन. आईंनी मान डोलावली. तरीही तिला आईंनी बळेबळे दूध पाजलं. पण तेही उलटलं. ती रात्रभर उलट्यांनी हैराण झाली होती. रात्री कधीतरी उशिरा तिला झोप लागली. तिच्यासोबत मुकुंदही जागला होता. त्यालाही बरंच जागरण झालं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिला लवकर जाग आली. तेही उलटीमुळेच. ती उठली आणि आवरून किचनमध्ये आली. आई किचनमध्ये नुकत्याच आल्या होत्या. त्यांनी गॅसवर चहाचं आदन ठेवलं होतं. ती पाठीमागून आणि मिठी मारत त्यांना म्हणाली, गुड मॉर्निंग आई. आज काय स्पेशल नाश्ता? अगं रात्री थोडा भात उरला होता. आता तो फोडणीला टाकते. तसंही तुला आवडतो ना. खा मस्त. कालपासून टिकत नाहीये पोटात काही पित्तामुळे. कितीदा सांगितलंय रात्री जास्त जागू नकोस म्हणून. मग हे असं पित्त उठतं. आई रागावत बोलल्या. सॉरी ना आई. ती लहान मुलासारखी बोबडं बोलली आणि आई लगेच हसल्या. तिने कांदा टोमॅटो चिरायला घेतला तेवढ्यात वहिनीही आल्या. एव्हाना तिचा कांदा चिरून झाला होता. वहिनींनी आल्यावर कांदा फोडणीला टाकला आणि तिला अगदी भडभडून आलं. ती लगेच बेसिनकडे धावली. तोंडावर पाणी मारून बाहेर आली. काय गं, ठीक आहेस ना? वहिनींनी विचारलं. हो वहिनी, फोडणीचा वास सहन नाही झाला मला. एकदम मळमळून आलं. वाटलं पुन्हा उलटेल पण नाही, नुसतंच ओकारी आल्यासारखं वाटलं. वहिनींनी शंकेनं आईकडं पाहिलं. दोघी खुदकन हसल्या. आईंनी तिला जवळ घेतलं. विचारलं, बाळा तुझी पाळी कधी होती?
17 तारखेला. बापरे, आज 28 ना? म्हणजे 10 दिवस पुढे गेली. याआधी तर असं कधी झालं नव्हतं. ती सहज बोलून गेली आणि तिचं गुपित तिलाच उमगलं. ती लाजली. आईंनी तिच्या कानशिलाला बोट लावून आपल्या नाकाशी आणून कडकड मोडली आणि तिची दृष्ट काढली. आई, आलेच मी. असं म्हणत ती वर आपल्या खोलीत गेली. सांभाळून जा गं, धडपडशील. आई म्हणाल्या. ती खोलीत आली. तो अजूनही झोपला होता. त्यालाही जास्तच जागरण झालं होतं म्हणून तिने त्याला उठवलं नाही. तिने प्रेगा टेस्ट किट आधी आणून ठेवलं होतं. तिने बाथरूममध्ये जाऊन चेक केलं. पॉझिटिव्ह होतं. तिला खूप आनंद झाला आणि नकळत हात पोटावरून फिरला. ती बाहेर आली. एकवार त्याच्याकडे नजर फिरवली. ती खाली आली. वहिनींना दाखवलं आणि त्याच्या कुशीत शिरली. आणि तिच्या तोंडून शब्द बाहेर पडले, वहिनी, आता तरी लोकांची तोंडं बंद होतील ना हो? हो बाळा, आता कोणी काही बोलू शकणार नाही बघ. तेवढ्यात आईची देवघरातून हाक ऐकू आली. दोघी तिथे गेल्या. आई देवासमोर बसल्या होत्या. दोघी त्यांच्या बाजूला जाऊन बसल्या. आई, माझ्या पोरीची कूस उजवलीस, हा अनमोल ठेवा तिच्या ओटीत टाकलास, तुझे खूप खूप आभार आई. आई देवीला सांगणं करत होत्या. दोघींनी हात जोडले. आईंनी देवापुढची साखरेची वाटी उचलून चिमूटभर साखर अनुच्या तोंडात टाकली. आता सगळे उठले होते. बाबा वर्तमानपत्र वाचत होते आणि दादा छोटीशी खेळत होते. तो आत्ताच बाथरूममध्ये गेला होता. सगळे डायनिंग टेबलवर नाश्ता करत होते. वहिनी आणि अनु वाढत होत्या. तेवढ्यात तिच्या रूममधून त्याची हाक ऐकू आली, अनु, टॉवेल. तीही खालून ओरडली, आले आणि पटकन वर आली. त्याला टॉवेल दिला. तो पटकन बाहेर आला. बायको, केस पुसून दे ना. असं म्हणत तो खुर्चीत बसला. तिने टॉवेल घेतला आणि त्याचे केस पुसू लागली. अहो, तुम्हाला काहीतरी सांगायचंय. ती म्हणाली. अगं बोल ना. तो बोलला. ती वाकली अन त्याच्या कानाजवळ जात बोलली, तुम्ही की नाही बाबा होणार आहात. तो तडकन उठून उभा राहिला आणि तिला गदागदा हलत विचारत होता, खरं सांगतेस? खरंच मी बाबा होणार आहे? ती पुन्हा म्हणाली, हो. हे ऐकून त्याने चक्क तिला उचलून घेतलं आणि फिरवू लागला. शेवटी ती म्हणाली, अहो हळू, खाली उतरवा ना, मला गरगरतंय. हो हो, उतरवतो, सॉरी. असं म्हणत त्याने तिला उतरवून बेडवर बसवलं आणि तिला पाणी दिलं. सॉरी सॉरी, खरंच सॉरी. तुला अजून काही हवंय का? तुझं डोकं चेपून देऊ? खरंच सॉरी पिल्लू. तो अगदी भांबावून बोलत होता आणि ती होऊ घातलेल्या बापाची तगमग पाहून हसत होती. तुला हसू येतंय? तो वाकडं तोंड करून बोलला. अहो हसू नाही तर काय, किती हायपर होताय? एवढं काही नाही झालंय आणि असं होतं गरोदरपणात. ती त्याला समजावत म्हणाली. ते काही असलं तरी तुला काही झालं तर मला नाही सहन होणार.
म्हणून आजपासून तुझी काळजी मी घेणार. हं, ठीक आहे. चला खाली जाऊया. सगळे वाट बघत असतील. दोघे खाली आले. छोटी मा, मला भाऊ आणणार की बहीण? असं म्हणत विनू तिला बिलगली. त्यावर सगळेच हसले. अभिनंदन दादा दोघांना म्हणाले. दोघे जोड्याने आई बाबा आणि दादा वहिनींच्या पाया पडले. तिने फोनवरून आईबाबांना कळवलं त्यांनासुद्धा खूप आनंद झाला. नाश्ता झाल्यावर आई म्हणाल्या, मुकुंद संध्याकाळी घेऊन जा बाबा तिला डॉक्टरकडे. वेळेत ट्रीटमेंट सुरू झालेली बरी. संध्याकाळी डॉक्टरकडे गेले. अनुला काही प्रॉब्लेम असला तर ती त्यांच्याकडेच जायची. ते स्त्रीरोगतज्ञ होते डॉ. अतुल कुलकर्णी. त्यांचा नंबर येताच ते आत गेले. डॉक्टरांनी तिला चेक केलं आणि बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावर काहीसे गंभीर भाव होते आणि त्याच गंभीर स्वरात ते बोलले, ती प्रेग्नंट आहे. तोही जरा गांभीर्यतेने बोलला, डॉक्टर काय झालंय? काही सिरियस मॅटर आहे का? ती ठीक तर आहे ना? आणि बाळ त्याला तर काही प्रॉब्लेम नाहीये ना? डॉक्टर त्याला मध्येच थांबवत म्हणाले, हो हो सांगतो सगळं सांगतो. जरा मन घट्ट करून ऐका. काही सिरियस आहे का डॉक्टर? प्लीज असा अंत पाहू नका लवकर सांगा. ती कळवळून म्हणाली. ऐका तर मिस्टर बर्वे, तुमचं बाळ हेल्दी आहे पण हे बाळंतपण तुमच्या पत्नीच्या जीवावर बेतेल असं माझ्या निदर्शनास येतंय. ती पूर्वीपासून माझी पेशंट आहे म्हणून मला तिच्या बाबतीतल्या कॉम्प्लिकेशन्स मला माहिती आहेत. त्यामुळे मी सांगतोय, मी शक्य तितक्या लवकर ही प्रेग्नन्सी टर्मिनेट करण्याचा आणि पुन्हा कधीही चान्स न घेण्याचा सल्ला देईन. असं म्हणत असताना मध्येच त्यांना तोडत ती म्हणाली, डॉक्टर काय बोलताय हे तुम्ही? ती गरजली. हे बघा, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सेकंड डॉक्टर ओपिनियन घेऊ शकता. पण मला खात्री कोणीही गायनो तुम्हाला हेच सांगेल. डॉक्टर शांतपणे म्हणाले. नाही डॉक्टर, ते शक्य नाही. माझं काहीही झालं तरी चालेल मला पण मी माझ्या बाळाला जन्म देणार. तिला अश्रू अनावर झाले. डॉक्टर यावर काही उपाय नाहीये का? तो काकुळतीला येऊन म्हणाला. नाही. डॉक्टरांनी असं म्हणताच त्यांची होती नव्हती ती आशा सुद्धा मावळली. डॉक्टर असं आणि कधी करायचं अबॉर्शन? तो निर्विकार चेहऱ्याने म्हणाला. अहो तुमच्या जिभेला काही हाड, मी नाही करणार आहे असं काही. मी पुन्हा रडत म्हणाली. हे बघ अनु, भावनिक होऊन विचार नको करूस. तुम्ही आज ठरवा आणि तुमचं ठरलं की ह्या गोळ्या दिवसातून 3 वेळा घ्यायच्या. 3 दिवस and you will be free. डॉक्टरचं ऐकून ती उठून निघून आली बाहेर. द्या त्या इथं मी देईन तिला त्या गोळ्या. येऊन तो घेऊन बाहेर आला. ती गाडीत बसली होती. मी एवढंच सांगेन हे प्रकरण घरच्यांकडे जाता कामा नये. ती म्हणाली. त्याने मानेनेच होकार दिला. दोघे घरी पोहोचले. आईनी चौकशी केली. त्यांनी काहीतरी सांगून वेळ मारून नेली. रात्री जेवण झाल्यावर ती किचनमध्ये असताना तो आला. तिथे आई आणि वहिनी होत्या. अनु गोळी घे. तो म्हणाला.
घेईन मी नंतर. ती म्हणाली. आई म्हणाल्या, घे बाळा, नंतर विसरशील. आई, आत्ताच उलटी झालीय मला. परत होईल ही झोपताना घेईन. आणि डॉक्टरांनी सांगितलंय की या गोळीनी झोप येईल म्हणून झोपताना घेईन. अनु बोलली. घे गं बाई, पण घे हं झोपताना, न विसरता. आईंनी समजावलं. सगळं आवरून ती रूममध्ये आली. अनु, गोळी घे. त्याने तिच्यासमोर गोळी धरली. मी नाही घेणार. माझा निर्णय मी मगाशीच सांगितलाय. ती झोपायला वळली. त्याने तिला खेचलं आणि बोलला, हे बघ, मी मगाचपासून तुला सांगतोय, तुला काही झालं तर ते मला सहन होणार नाही. तू सोबत असशील तर आयुष्यभर वांजुटा म्हणून जगेन. तर मीही तुम्हाला सांगते, जर मी प्रेग्नंट राहिले नसते तर कदाचित चान्स घेतला नसता. पण आता आपल्या बाळाचं बीज माझ्या गर्भात अंकुरलंय. हे बाळ आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे. आपलं आहे ना हो हे बाळ? समजून घ्या ना प्लीज. ती पुन्हा कळवळून म्हणाली. हे बघ ना, जन्माला आलेल्या बाळाचा तू एवढा विचार करतेस आणि ज्या जिवंत माणसावर प्रेम केलंस त्याचं ऐकूनही घेत नाहीस, असं का? हे बघा, तुमच्यासाठी जरी हे बाळ जन्माला आलं नसलं तरी माझ्यासाठी त्याचा जन्म तेव्हाच झाला जेव्हा मला त्याच्या माझ्यात असण्याची जाणीव झाली. आणि बाळाला जन्म देऊन मी एकदा मरणार होते, पण बाळाला मारून मला रोज मरताना बघाल तुम्ही. आजची रात्र विचार करा. तरीही तो नाही बदलला तर उद्यापासून गोळ्या घेईन. एवढं सांगून ती झोपली. झोपली म्हणजे नुसती डोळे बंद करून पडून राहिली. तिला रूममध्ये हालचाल जाणवली. ती कुशीवर वळली आणि तिने डोळे उघडले. तो त्याच्या रूमला लागून असलेल्या बाल्कनीत उभा होता. त्याच्या हातात त्या गोळ्या होत्या. त्याने त्या बाहेर फिरकवल्या. तिला समाधान वाटलं. तिने डोळे मिटले. काही वेळ तो तिथेच येरझाऱ्या मारत होता. नंतर तो तिच्या जवळ येऊन बसला. ती झोपल्याची खात्री करून घेतली आणि तिच्या पोटावर हळुवारपणे हात ठेवला आणि म्हणाला, माफ कर बाळा, तुझ्या आईवर प्रेम करता करता मी हे विसरलो की तूही माझाच एक अंश आहेस.
पण मी तरी काय करू?
तुझा जन्म झाला तर माझी अनु मला सोडून जाईल हे ऐकूनच मी गर्भगळीत झालो बघ. अजूनही मला तीच भीती सातावते. मी माझ्याकडून हरतऱ्हेने प्रयत्न करेन. आता तूही माझी मदत कर. तो असं म्हणत असताना त्याच्या हाताला आतली हालचाल जाणवली. जणू बाळाने बापाचं ऐकल्याचा तो दाखला होता. तो उठून हळूच तिच्या बाजूला झोपला. सकाळी ती उठली तेव्हा तो बाजूला नव्हता. ती आवरून खाली आली तेव्हा त्याला तो नाश्ता करताना दिसला. तिच्या येण्याची चाहूल लागताच तो म्हणाला, आपल्याला डॉक्टरकडे जायचं, तयार हो. तिच्या पोटात पुन्हा गोळा आला. कालचा विचार बदलला की काय असंही तिच्या मनात क्षणभर आलं. तरीही ती यंत्रवत तयार झाली. दोघे निघाले. डॉक्टरकडे पोहोचून नंबर घेतला आणि बाहेर बसले. डॉक्टरांना यायला अजून वेळ होता आणि यांचाच पहिला नंबर होता. कोणी कोणाशी जास्त बोलत नाही. डॉक्टर आले आणि त्यांना आत बोलावलं. ते आत येताच डॉक्टरांनी थेट प्रश्न केला, काय ठरलंय तुमचं? डॉक्टर, आम्हाला हे मूल हवंय. तुम्ही ट्रीटमेंट सांगा, आम्ही ती करू. तो बोलला. डॉक्टर उसासा टाकत म्हणाले, ठीक तर मग पण मी पुन्हा एकदा सांगतो अनु, तुझ्या जगण्याचे फक्त 40% चान्सेस आहेत आणि 60% धोका. तरीही जर तुम्ही ही रिस्क घेऊ इच्छित असाल तर मग ठीक, मी औषधं लिहून देतो, ती वेळेवर घे. असं म्हणत डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन लिहायला घेतले आणि इतर सल्लाही दिला. दोघे घरी आले. तिला आराम करायला सांगून तो बाहेर गेला. ती कपडे बदलून आली आणि बेडवर पडून विचार करू लागली की नेमकं होतंय तरी काय? तिचा निर्णय बरोबर आहे की चूक? कारण अर्धा दिवस झाला होता पण तो अजूनही तिच्याशी एक शब्द नीट बोलत नव्हता. वेलीवर फूल उमगलं की ती छान फुलते, तसंच अनुचा संसार वेलीवर फूल उमलण्याच्या मार्गावर होतं. पण अनु मात्र दगडपानाखाली होती. अपत्य सुखासाठी पती तर दुखावला जात नाहीये ना? पण तिचा हे करण्यामागचा हेतू शुद्ध होता. भारतीय स्त्री आपल्या सौभाग्याला प्राणापलीकडे जपते आणि त्यादिवशी त्या समारंभात त्याच्या पुरुषार्थावर प्रश्न निर्माण केले जात होते. मग ती शांत कशी बसणार होती? फक्त आपल्या पतीच्या सन्मानार्थ ती हे आपल्या जीवावरचं पाऊल उचलणार होती. दिवस सरत होते. 3 महिने होत आले होते. अनु ओकाऱ्यांनी बेजार झाली. कधीही रात्री अपरात्री तिला उठावं लागायचं तेव्हा तोही उठायचा. या तिच्या परिस्थितीवरून ती किती नाजूक आहे आणि पुढे काय परिस्थिती ओढावणार याची त्याला कल्पना आली होती. ती खूपच अशक्त होत होती. शाळेतही तिने कसंबसं फेब्रुवारीपर्यंत सगळं शिकवून संपवलं आणि रिझाईन केलं. आता ती घरीच असायची. तो सर्वतोपरी तिची काळजी घ्यायचा. मात्र तिच्या अपरोक्ष हो गेल्या 3 महिन्यांपासून त्यांच्यातला अबोला वाढला पण घरात त्यांनी हे जाणवून दिलं नव्हतं. सरप्राईजच्या नावाखाली तिला लागलेल्या डोहाळ्याच्या वस्तू तो आईकडे देऊन जायचा. तिला काही त्रास तर होत नाहीये ना हे पाहण्यासाठी रात्ररात्र जागायचा. मधेच तिला उलट्या व्हायच्या तेव्हा तो कधीकधी उचलून तिला बाथरूमपर्यंत घेऊन जायचा. कारण दिवसभर उलट्यांनी बेजार झालेल्या तिच्यात चालायचं त्राण उरायचं नाही. पण यातही संभाषण क्वचितच व्हायचं. तिसऱ्या महिन्यात तिची चोरओटी भरण्याचा कार्यक्रम झाला.
दोघे सोनोग्राफीसाठी डॉक्टरांकडे आले. सोनोग्राफी रूममध्ये तिच्या पोटावरून फिरणाऱ्या मशीनने समोर दिसणाऱ्या स्क्रीनवर त्यांच्या बाळाची इवलीशी कीर्ती दिसत होती. डॉक्टर बाळाबद्दल सांगत होते. त्यांच्या वाढीच्या प्रोसिजर्स समजावून देत होते. हे सगळं होत असताना त्याने तिचा हात हातात धरला होता. सगळं आवरल्यावर त्याने तिला गाडीकडे जायला सांगितले. डॉक्टर आणि मुकुंद त्यांच्या केबिनमध्ये आले. तिच्याविषयीची माहिती घेण्यासाठी. औषधं घेण्यात काही अडलं तर ते विचारण्यासाठी म्हणून मुकुंद कित्येक वेळा त्यांना फोन करत असे. त्यामुळे त्यांची चांगली मैत्री झाली होती. तो डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर काय झालं? सगळं ठीक तर आहे ना? डॉक्टर उसासा टाकत म्हणाले, हे बघ मुकुंद, कूल डाऊन फर्स्ट आणि शांतपणे ऐक मी काय सांगतोय ते. मी तिच्या जीवाला धोका आहे हे तुला आधीच सांगितलंय. आत्ता मी दिलेल्या मेडिसिन्समुळे आणि तू घेतलेल्या योग्य काळजीमुळे तो थोडा कमी झालाय असं आपल्याला म्हणता येईल, पण अजून पूर्णपणे टळला नाहीये आणि तसं होणारही नाही. आत्ता जरी ती ठीकठाक वाटत असली तरी नंतर कॉम्प्लिकेशन्स वाढतील. मी माझ्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करेन, पण शेवटी जे होणार आहे ते होईलच. पण डॉक्टर, तो हताशपणे बोलला, माझा तुला डिमोटिव्हेट करण्याचा हेतू नाहीये. मी फक्त तुला अलर्ट करतोय. डॉक्टर शांतपणे म्हणाले. हं, ठीक आहे डॉक्टर, येतो मी, तो उठत म्हणाला आणि दोघे घरी आले. चौथ्या महिन्यात उलटीचा त्रास थोडाफार कमी झाला होता. तिला वेळेवर डॉक्टरकडे नेऊन आणणं, औषधं नीट देणं हे सगळं तो करत होता. खूप काळजी बोलायची इच्छा असूनही तोंडातून शब्दच बाहेर यायला तयार नसायचे. ती खूप वेळा तो खोलीतून बाहेर जाऊ नये म्हणून त्याला अडवायचा प्रयत्न करायची. पण नेहमी दोघांचं भांडण व्हायचं आणि तो चिडचिड करत निघून जायचा आणि ती रडत बसायची. त्या दिवशीही असंच घडलं. तो खोलीत नव्हता. ती आतच आत आली होती. तिला टेबलवर त्याची डायरी पडलेली दिसली. तो कुणालाही तिला हात लावू देत नाही हे माहीत असूनही तिने ती उचलली आणि वाचायला सुरुवात केली. दिनांक 24 फेब्रुवारी 2020. आज अनुला तिसरा महिना लागला. खूपच अशक्त झालेय उलट्यांनी हैराण होतंय आणि तिच्यासाठी मला काहीच करता येत नाहीये. प्रत्येक वेळी तिला होणाऱ्या ओकाऱ्या तिला माझ्यापासून तोडणार आहेत ह्या जाणीवेने काळजाचं पाणी पाणी होतंय. मला बाबा म्हणून मिरवता यावं म्हणून स्वतः मरणाच्या दारात निघालेय. बाळ मलाही हवाय, पण तिच्या जीवाचा सौदा करून नव्हे. हे तिला कसं समजावावं काही कळेना. तू गेलीस तर काय होईल याचा एकवेळ तरी विचार केलायस का? ती वाचत असताना तो आला. डायरी हिसकावून घेत खेकसला. तुला एकदा सांगून कळत नाहीये का गं? माझ्या डायरीला हात लावलेला मला आवडत नाही. असं म्हणत त्याने डायरी हिसकावून घेतली आणि बाजूला फेकली. माझ्या भावनांची कदरच नाहीये कुणाला. सगळे स्वार्थी झालेत. आता माझा जीव गेला तर चांगला. असं म्हणत त्याने भिंतीवर हात आपटला. ती धावत त्याच्याकडे आली. त्याच्या तोंडावर हात ठेवला आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघू लागली. कमरेला पडलेला त्याचा हाताचा आवेगाने आवळलेला विळखा घट्ट होऊ लागला. तिच्या डोळ्यातून टचकन पाणी आलं. मित्रांनो, हा पहिला भाग झाला. दुसरा भाग नक्की तुमच्या भेटीला येणार. तोपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कसा वाटला कमेंटमध्ये.